नमस्कार, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. देशभरात लोकसभा निवडणुकांच्या तारखांची रविवारी घोषणा करण्यात आली. यानंतर निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. देशात 17व्या लोकसभेसाठी निवडणूक कार्यक्रम मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा यांनी जाहीर केला. यावेळी त्यांनी राजकीय पक्षांना आव्हानात्मक होत असलेल्या सोशल मीडियावरही आचारसंहिता लागू असल्याचे निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आले आहे. आचारसंहितेचे काउंटडाऊन सुरू होताच मुंबई महापालिकेमध्ये विकास कामांची लगबग सुरू झाली आहे. मतदारांची गैरसोय दूर करण्यासाठी लोकप्रतिनिधींची धावपळ सुरू झाली. यामुळे रेंगाळलेल्या अनेक प्रकल्पांचा मार्गही मोकळा झाला आणि शेवटच्या टप्प्यात मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीने अवघ्या 4 बैठकांमध्ये 2450 कोटींच्या विकास कामांना झटपट मंजुरी दिली. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या तरी भाजपा आणि शिवसेनेची युती आणि काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी या दोघांनाही अद्याप जागा वाटपास अंतिम स्वरूप देता आले नाही. दोघांचाही घोळ कायम आहे. युती कागदावरच झाली, आघाडी तर कागदावरही उतरू शकले नाही. युतीमध्ये भाजप 25 आणि शिवसेना 23 जागा लढणार हे आधीच स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र भाजपच्या जागा कोणत्या आणि शिवसेनेच्या जागा कोणत्या अजूनही जाहीर करण्यात आलं नाही. गुजरातमधील पटेल समुदायाला आरक्षण देण्यावरून सत्ताधारी भाजपला आव्हान देणारे Hardik Patel यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या उपस्थितीत मंगळवारी म्हणजे उद्या Hardik Patel काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे, अशी माहिती त्यांनी ट्विटरवरून दिली आहे. दक्षिण काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये रविवारी संध्याकाळी चकमक झाली. त्यामध्ये जवानांनी 3 दहशतवाद्यांचा खात्मा केला आहे. दहशतवाद्यांचे मृतदेह ताब्यात घेतले आहेत. यानंतर सुरक्षा दलांनी परिसरात शोध मोहीमही सुरू केली होती. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या बातम्या वाचण्यासाठी HW मराठीचे ॲप डाउनलोड करा.